सेविकांना मदती यांना पेन्शन.
विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी आज जळगाव जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन केले. दरम्यान आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. यावेळी अंगणवाडी सेविकांतर्फे प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन देखील सादर करण्यात आले. मागण्या त्वरित पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी आंदोलकांतर्फे देण्यात आला आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शाळाबाहेर काम करण्याची सक्ती. हम सब, हम सब, हम सब. एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.